नमस्कार मंडळी, जय बाळूमामा, श्री स्वामी समर्थ. काही लोक म्हणतात आपलं जीवन फार सुंदर आहे, आपलं आयुष्य फार सुंदर आहे, तर काही लोक म्हणतात हे जीवन, हे आयुष्य फार क्षणभंगूर आहे, क्षणामध्ये याचा अंत होईल. आणि खरंच आहे मित्रांनो, आपलं आयुष्य इतकं सुंदरही आहे की त्या अथांग अवकाशामध्ये एखादा जो पतंग आहे तो पतंग स्थिरपणे नागपंचमीला स्थिरावत असतो. असंच आपणही या पतंगाप्रमाणे आपल्याला भेटलेल्या या जीवनरूपी आसमंतामध्ये, या जीवनरूपी अवकाशामध्ये स्वच्छंदी वातावरणामध्ये तरंगत असतो. परंतु त्या आसमंतामध्ये तरंगणाऱ्या त्या पतंगाची दोरी जशी कोणा एखाद्याच्या हाती असते, तसंच आपल्याही या जीवनरूपी पतंगाची दोरी कोणाच्या तरी हातामध्ये आहे. त्यानं जर ठरवलं तर तो ती दोरी क्षणार्धामध्ये खेचू शकतो. त्यानं जर ठरवलं तर ती दोरी तो गुंडाळूही शकतो. आणि जसा पतंग गुंडाळावा, जशी पतंगाची दोरी गुंडाळावी, तसं काही वेळामध्ये आपल्याही आयुष्याची ती दोरी गुंडाळत असतोय. आणि या अथांग जीवनरूपी अवकाशामध्ये तरंगणारं आपलं जीवन क्षणार्धामध्ये नाहीच होऊ शकतं, गुंडाळलं जाऊ शकतं. तर कोणाच्या हातामध्ये आहे आपली दोरी? जशी त्या अवकाशामध्ये तरंगणाऱ्या, त्या अथांग अवकाशामध्ये तरंगणाऱ्या पतंगाची दोरी कोण्या एकाच्या हातामध्ये असतं, तसंच आपल्याही आयुष्याची दोरी कोणाच्या तरी हातामध्ये आहे आणि त्याचं नाव भगवंत आहे. त्या नितळ आणि स्वच्छंदी आसमंतामध्ये भरारी घेण्यासाठी, त्या नितळ आणि स्वच्छंदी आसमंतामध्ये फिरण्यासाठी कोणीतरी त्या पतंगाला दोरीला बांधून सोडलेलं आहे. तसंच आपल्यालाही आपल्या जीवनाचा आनंद घेण्यासाठी, या आयुष्याचं सोनं करण्यासाठी कोणीतरी आपल्याला या आयुष्यामध्ये पाठवलेलं आहे. जसं त्या पतंगाला आसमंतामध्ये सोडणारा कोणीतरी एक जण व्यक्ती असणार आहे, कोणीतरी लहानगा पोरगा असणार आहे किंवा कोणीतरी एखादा मोठा व्यक्ती असणार आहे, तसंच आपल्यालाही आपल्या आयुष्यामध्ये पाठवण्यासाठी, या जीवनामध्ये, या जीवनरूपी आसमंतामध्ये आपल्यालाही पाठवणारा कोणीतरी एक जण आहे, त्याचं नाव भगवंत आहे. मंडळी, आतापर्यंत मी संत सद्गुरू बाळूमामांच्या कित्येक कथा तुम्हाला सांगितलेल्या आहेत, कथा प्रसंग सांगितलेले आहेत. आणि आता इथून पुढे काही दिवस श्री स्वामी समर्थ महाराजांचे लीला प्रसंग, कथा प्रसंग सांगणार आहे. भक्तांवरती स्वामींनी केलेली कृपा असेल, एखाद्या भक्ताला स्वामींची आलेली प्रचिती असेल, अनुभूती असेल, तेही व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तुम्हाला या गोष्टी नक्कीच आवडतील अशी मला आशा वाटते. तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी ऐकायला नक्की आवडतील का? कमेंट करून नक्की सांगा. स्वामी समर्थ महाराज म्हणजे कोण होते? स्वामी म्हणजे ना संत होते ना महंत होते, ते साक्षात समर्थरूपी भगवंत होते. ही गोष्ट तुम्ही लक्षामध्ये घ्या. संत महात्म्यांच्या, साधू मुनींच्या नव्हे नव्हे तर त्या समर्थरूपी भगवंताच्या कथा तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून ऐकायला भेटणार आहेत. आणि या सगळ्या स्टोऱ्या त्या पूर्णपणे अभ्यासपूर्ण मी बनवणार आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या चुका नको आहेत.
तर तुम्हीही नक्की सपोर्ट करा. आपण सध्या बघतोय की प्रत्येकाचं जीवन हे हालापेष्टाने ग्रासलेलं आहे. जीवन हे फार दुःखी कष्टी बनलेलं आहे आणि या दुःखी कष्टी बनलेल्याच जीवनाचं आपल्याला सोनं करायचं आहे. हेच दुःखी कष्टी जीवन आपल्याला तेजोमय बनवायचं आहे. हे जीवन सुंदर करायचं आहे आणि ते फक्त एकाच गोष्टीनं शक्य आहे, ते म्हणजे या भगवंताच्या नामस्मरणानं. एवढंच नाही तर त्या भगवंताच्या अद्भुत लीला प्रसंगांच्या श्रवणानं, कथनानं. आणि हे सगळं आपल्याला शक्य करायचं आहे. त्या समर्थरूपी भगवंताचा, स्वामी समर्थांचा आशीर्वाद कायम आपल्या पाठीशी आहे. तर सो असू द्या, सगळ्यांनी सपोर्ट करा.
देव माझा, देव माझा, माझा देव माझा, मी देवाचा, हीच माझी सत्यवाचा.